आद्यं देवसंयुक्तं मन्यदीपं ग्रहांतैलोक्यं दिविरापहो. हो, नारळाला कुंकू लावून नारळ फोडा. प्रारंभे विनती करू गणपती विद्या दया सागरा, अज्ञान तव हरो बुद्धिमती दया आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी हेरंभा गणनायका गजमुखा भक्तावभूतोषवी.
बोला गणपा मंगलमूर्ती मोरया मोरया. आलेल्या सर्व सन्माननीय पाहुण्यांचं श्रीमंत लोकमान्य मित्र मंडळाच्या वतीनं.
मला वाटतं साहेब आता सत्तेचाळीसावं वर्ष आहे आमचं, अठ्ठेचाळीसावं. आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत आणि खास करून ज्यांची या ठिकाणी उपस्थिती आहे ते हरिभक्त परायण कुंकुम मुंडेकर महाराज, आपल्या शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय घोडके साहेब, उपस्थित मंडळातले सर्व वडीलधारी ज्येष्ठ पदाधिकारी, तरुण सहकारी मित्र, आमच्या भगिनी, सर्व मान्यवर. गेल्या दहा वर्षापासून सातत्याने साहेब पंढरपूरच्या पहिल्या पाच मध्ये आम्ही मंडळ म्हणून हे बघितलं जातं. अनेक सामाजिक उपक्रम या मंडळाने गेल्या अनेक वर्षापासून तरुण तरुणी किंवा महिलांच्या दृष्टिकोनातून अनेक अशा पद्धतीचे उपक्रम सातत्याने घेत खऱ्या अर्थाने पंढरपूरमध्ये तालुक्यामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न पाठीमागच्या काही वर्षामध्ये झालाय. खरं तर अनेकांची इच्छा होती की ढोल पथक एक वेगळ्या पद्धतीनं वाद्यपूजन करून या वेळेसपासूनच्या म्हणजे या वर्षीच्या सरावाला सुरुवात करायची आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे वाद्यपूजनाच्या निमित्ताने. खरं तर सात वर्षापूर्वी सोलापूर जिल्ह्यातलं पहिलं महिला ढोल पथक म्हणून आम्ही या ठिकाणी नावारूपाला आलोय. खरं तर त्या काळात त्या वर्षी महिलांनी ढोलमध्ये यावं नाही यावं अशी कॉन्ट्रोवर्सी असायची साहेब, परंतु जागतिक पातळीवर सुद्धा आज महिलांना स्थान देण्याचा प्रयत्न मोदीजींच्या नेतृत्वाखालच्या गव्हर्नमेंटने केलाय आणि त्या उद्देशाने आम्ही ज्या सार्वजनिक उपक्रम करतो ते महिलांना या निमित्ताने सामावून घेतलं पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही सातत्याने गेली सात आठ वर्षापासून हा प्रयत्न करतोय. जवळजवळ सव्वाशेच्या आसपास आमचं वाद्य पथक आहे आणि आपल्या पोलीस डिपार्टमेंटचं प्रशासनाचं नेहमीच सहकार्य आमच्या मंडळाला आजपर्यंत नगरपालिका असेल, पोलीस स्टेशन असेल, कुठल्याही विभागाचं मिळत आलेले आहे. आणि आमच्याही मंडळामधनं प्रशासनाला नेहमी सहकार्य करण्याचा प्रयत्न आमच्या सर्व तरुण सहकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करत आलोय. निश्चितच याही वर्षी वेगवेगळे उपक्रम करण्याचा मानस हा मंडळातल्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे. मग सामाजिक असतील, आध्यात्मिक असतील, महिलांच्या दृष्टिकोनातले उपक्रम असतील, रक्तदानाचा संकल्प असेल, अशा वेगवेगळ्या उद्देशाने आम्ही पुढचे गणपतीतले दहा दिवस या ठिकाणी साजरे करणार आहोत. त्यामुळं माहिती देण्यासारखं बरंच आहे, परंतु खास करून विशेष करून ढोल पथक आणि पौराणिक देखावे आपण या मंडळाच्या माध्यमातून सादरीकरण करत असतो आणि त्याला भरभरून अशा पद्धतीची पंढरपूर शहरवासियांची नेहमीच आम्हाला दाद या निमित्ताने प्रत्येक उपक्रमाला मिळालेली आहे. हीच आमच्या आजपर्यंतच्या केलेल्या कामाची पोचपावती आहे. त्यामुळं कोणतेही गट तट राजकारण न आणता एक सामाजिक बांधिलकी आणि गणेश उत्सव हा सर्वांचा आहे या दृष्टिकोनातून आम्ही हे मंडळ चालवतोय. त्यामुळे आजपर्यंत ज्या पद्धतीचं सहकार्य आपल्या सगळ्यांचं मिळालेलं आहे, भविष्य काळातही आपल्या सगळ्यांचं या मंडळाला विशेष करून सहकार्य मिळेल अशा पद्धतीची मंडळातला एक कार्यकर्ता या नात्याकडून नात्यानं आपल्याकडून अपेक्षा करतो. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल श्रीमंत लोकमान्य मित्र मंडळाच्या सर्व सहकारी तरुणी, महिला, माता, भगिनी, या गल्लीतले सर्व आमच्यावर प्रेम करणारे नागरिक या सर्वांच्या वतीनं आपलं या निमित्ताने मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या हातून या वाद्यपूजन झाल्यानंतर मला वाटतं उद्यापासूनच आपण सरावाला सुरुवात करतोय. जी ठरलेली वेळ आहे, जी आपण दिलेलं कायद्याचं जी चौकट घालून दिलेली आहे ते आजपर्यंत पाळण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. मग मिरवणुकीच्या वेळेत असो, दहा दिवसाच्या प्रॅक्टिसच्या दरम्यान असो, आणि गेल्या अनेक वर्षामध्ये कोणतीही घटना, वेगळी कुठली घटना त्या मंडळाच्या माध्यमातून कधीही झालेली नाही. त्यामुळे सातत्याने एक कौटुंबिक सलोखा, सामाजिक सलोखा ठेवण्याचा प्रयत्न या मंडळाने आजपर्यंत केलाय, भविष्य काळातही करेल अशा पद्धतीचा विश्वास आपल्याला सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं या मंडळातला एक कार्यकर्ता म्हणून आपल्याला देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. पुन्हा एकदा आपल्या महाराज मंडळींचं, आदरणीय घोडके साहेबांचं आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो.